नमस्ते भाऊ. दरवर्षीप्रमाणे ह्या वर्षी बी अहमदनगरचं ग्रामदैवत श्री विशाल गणपती यांची विसर्जन मिरवणूक अहमदनगरच्या रस्त्यांवरून निघाली. ह्यो एरिया आहे अहमदनगर शहर सहकारी बँकेसमोरचं नवी पेठ, सेंट्रल बँक रोड. विशाल गणपतीसमोर नगरमधले वेगवेगळे ढोल पथक आपलं ढोलवादन सादर करत होते. श्री विशाल गणपतीची विसर्जन मिरवणूक खास आपल्या नगरी नगरीच्या श्रोत्यांसाठी, दर्शकांसाठी. शेवटपर्यंत पहा आणि नगरी नगरी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका.
चला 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 चला, आला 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 आला, नगरचा राजा आला. चला, गणपती बाप्पा मंगलमूर्ती. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ए आला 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 आला, नगरचा राजा आला.
Nagari Nagari YouTube channel share करा, सबस्क्राईब करा, डोकं खाजवा, घंटी वाजवा, लाईक करा, पुढं पाठवा, कधी बी बघा आपल्या हक्काचं चॅनल Nagari Nagari YouTube channel. पांढऱ्याचे पांढरे, काळ्याचे काळे, करत राहणार किरण ढाळे.